महाराष्ट्राचा अभिमान, Maharashtra Dinman.
साल होतं दोन हजार दहा. देशाची राजधानी नवी दिल्ली. भारतात पहिल्यांदाच आयोजित होणाऱ्या कॉमनवेल्थ गेम्सची तयारी जोरात सुरू होती. देशाला आंतरराष्ट्रीय स्तरावर आपली ताकद दाखवण्याची संधी होती. पण या भव्य आयोजनाच्या मागे एक भ्रष्टाचाराचं महानाट्य उभं राहत होतं. एक असा घोटाळा ज्यानं देशाला हादरवून टाकलं. हा आहे कॉमनवेल्थ गेम्स घोटाळ्याचा थरारक प्रवास. गेल्या पंधरा वर्षात या प्रवासात अनेक वळणं आली आणि ज्या घोटाळ्यामुळे सरकार पडलं असा काही घोटाळाच झाला नसल्याचा क्लोजर रिपोर्ट ईडीनं कोर्टात दाखल केलाय. काय होतंय नेमकं प्रकरण समजून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यासाठी हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. नमस्कार, मी विजय चोरमारे, आपण पाहताय Maharashtra Dinman. दोन हजार तीन मध्ये भारताला दोन हजार दहाच्या कॉमनवेल्थ गेम्सच्या यजमान पदाची संधी मिळाली. ऑलिम्पिक सारखं अनेक खेळांच्या स्पर्धेचं हे आंतरराष्ट्रीय आयोजन असतं, ज्यात एकाहत्तर देश सहभागी होणार होते. दिल्लीत नवीन स्टेडियम्स, रस्ते आणि हॉटेल्स बांधण्याची तयारी सुरू झाली. आयोजन समितीचे प्रमुख होते सुरेश कलमाडी, त्या काळातले एक मातब्बर राजकारणी आणि क्रीडा प्रशासक. स्पर्धेचा गाजावाजाही मोठा होत होता, पण लवकरच या आयोजनाच्या तयारीत अनियमितता असल्याच्या बातम्या येऊ लागल्या. सुरुवातीला या आयोजनासाठी वीस हजार कोटी रुपयांचा खर्च अपेक्षित होता, पण प्रत्यक्षात हा खर्च सत्तर हजार कोटी रुपयांच्यावर गेला. आपण आपल्याकडच्या धरणांच्या नियोजनाच्या बातम्या ऐकतो की ज्यावेळी धरण प्रस्तावित होतं त्यावेळी त्याची किंमत किती होती आणि प्रत्यक्ष त्याचं काम सुरू झाल्यानंतर त्यात किती प्रमाणात वाढ होते हे आपण अनेकदा ऐकलेलं आहे, वाचलेलं आहे आणि अगदी ते वाढलेले आकडे पाहून आपले डोळे सुद्धा विस्तारले आहेत. पण इथं फार अनेक वर्षांचा फरक नव्हता, फरक होता सात वर्षांचा. म्हणजे दोन हजार तीन साली कॉमनवेल्थ गेम्स भारतात घ्यायचं ठरलं ते दोन हजार दहा साली, म्हणजे अवघ्या हा सात वर्षांचा प्रवास होता आणि त्या सगळ्या काळात प्रचंड प्रमाणात हा खर्च वाढल्याचा आरोप होत होता. त्यामुळं अनेक प्रश्न उपस्थित झाले होते. म्हणजे वीस हजार कोटी रुपये खर्च अपेक्षित होता, तो सत्तर हजार कोटी रुपयांच्यावर गेला, म्हणजे पन्नास हजार कोटी रुपयांची वाढ झाली होती. म्हणजे स्टेडियमच्या बांधकामात, उपकरणांच्या खरेदीत आणि करारामध्ये मोठ्या प्रमाणात गैरव्यवहार झाल्याचा आरोप झाला.
दोन हजार दहा मध्ये स्पर्धा सुरू होण्यापूर्वीच घोटाळ्याच्या बातम्यांनी देश ढवळून निघाला. मुख्य आरोप काय होते तर वाढलेल्या किमती हा एक महत्वाचा मुद्दा होता. म्हणजे सामान्य वस्तूंसाठी सुद्धा अवास्तव किमती दाखवल्या गेल्याचा आरोप होता. उदाहरणार्थ एका टॉयलेट रोल पेपरच्या रोलसाठी चार हजार रुपये आणि ट्रेडमिलसाठी नऊ लाख रुपये खर्च दाखवला गेला होता. बनावट करारांचा एक आरोप होता, म्हणजे अनेक बोगस कंपन्यांना कंत्राट देण्यात आल्याचा आणि त्यांनी निकृष्ट कामं केल्याचा आरोप होता. या सगळ्यातून परदेशी कंपन्यांना काही फायदा झाला असाही एक आरोप होता. स्वित्झर्लंड आणि लंडन मधल्या कंपन्यांना आवाजवी किमतीत कंत्राट देण्यात आली असा या आरोपाचं स्वरूप होतं. आर्थिक गैरव्यवहार तर त्याच्या एकूण सगळ्यातच होता. म्हणजे आयोजन समितीनं कोट्यावधी रुपये परदेशी बँकांच्या मध्ये हस्तांतरित केल्याचा एक आरोप झाला होता. सर्वाधिक आरोप झाले होते किंवा आरोपांच्या केंद्रस्थानी होते ते सुरेश कलमाडी. त्यांच्यावर आयोजन समितीच्या निधीचा गैरवापर केल्याचा आणि भ्रष्टाचाराला प्रोत्साहन दिल्याचा ठपका ठेवण्यात आला होता. त्याशिवाय दिल्ली सरकार आणि क्रीडा मंत्रालयातले काही अधिकारी या घोटाळ्यात अडकले होते. दिल्लीच्या तत्कालीन मुख्यमंत्री शीला दीक्षित यांच्यावरही भ्रष्टाचाराचे मोठ्या प्रमाणावर आरोप झाले होते आणि त्यांची एक मोठी राजकीय कारकीर्द होती. ती मोठी राजकीय कारकीर्द या कॉमनवेल्थ गेम्सच्या घोटाळ्यांच्या आरोपामुळे डागाळलेली होती. आणि दुर्दैवाची गोष्ट म्हणजे नंतर शीला दीक्षित यांची सत्ता गेली, त्यांच्यावर हे आरोप झाले आणि नंतर त्यांचं निधन सुद्धा झालं. म्हणजे एका कर्तृत्ववान राजकीय स्त्रीला तिचा मृत्यू सुद्धा हे आरोप घेऊन, आरोपांचे डाग घेऊनच झाला, हे आपल्या लक्षात घ्यावं लागेल. स्पर्धा संपल्यानंतर या घोटाळ्यांचा तपास सुरू झाला. म्हणजे केंद्रीय दक्षता आयोग सीव्हीसी ज्याला म्हणतात, कॅग, सीएजी आणि सीबीआय यांनी स्वतंत्र चौकशी सुरू केली. दोन हजार अकरा मध्ये सुरेश कलमाडी यांना सीबीआयने अटक केली. त्यांच्यावर भ्रष्टाचार, फसवणूक आणि मनी लॉन्ड्रिंगचे आरोप ठेवण्यात आले. आपल्याला आठवत असेल, याच सुमारास अण्णा हजारे यांचं भ्रष्टाचार विरोधी आंदोलन उभं राहिलं होतं. त्याला भाजप छुपा पाठिंबा होता. अरविंद केजरीवाल आम आदमी पक्षाचे नेते, म्हणजे त्यावेळी त्यांनी पक्ष स्थापन केला नव्हता, पण अण्णा हजारे यांचं आंदोलन उभं करण्यात अरविंद केजरीवाल यांचा पुढाकार होता. त्या सगळ्या आंदोलनाचे सूत्रधार अरविंद केजरीवाल होते. या सगळ्यांनी मिळून त्या काळातल्या टू जी घोटाळ्याबरोबरच कॉमनवेल्थ गेम्स घोटाळ्यावरून केंद्र सरकार आणि दिल्ली सरकारला घेरलं, भ्रष्टाचाराच्या आरोपांची राळ उडवून दिली. कॅगच्या अहवालात असं नमूद करण्यात आलं की आयोजन समितीने सरकारी तिजोरीला सत्तर हजार कोटी रुपयांचा फटका दिलाय. यापैकी मोठा हिस्सा भ्रष्टाचार आणि गैरव्यवहारात केल्याचाही कॅगच्या अहवालात नोंद होतं. कॅगच्या अहवालामुळे विरोधी पक्षांना ऐतच कोलीत मिळालं. म्हणजे ही सरकारची यंत्रणा, त्या सरकारच्या यंत्रणेनंच सरकारमधल्या सगळ्या आर्थिक अनियमिततांच्यावर प्रकाश टाकलेला होता. त्यामुळे विरोधी पक्षांना इथं कोलीत मिळालं. विरोधकांनी सरकारवर जोर जोरदार टीका केली. कॅगचे तत्कालीन प्रमुख असलेले विनोद राय नंतर भाजपच्या गळ्यातील ताईत बनले हे आपल्याला आठवत असेल. त्यांना भाजप सरकारनं अनेक लाभ दिले. बीसीसीआय सारख्या संस्थेवर त्यांची नियुक्ती केली होती. त्यामुळं एकूणच त्यावेळच्या षडयंत्राची कल्पना येऊ शकते. या घोटाळ्यामुळे भारताची आंतरराष्ट्रीय पातळीवरची प्रतिमा डागाळली. विरोधी पक्षांनी या मुद्द्याचं निवडणुकीमध्ये भांडवल केलं, सरकारला कोंडीत पकडलं. congress पक्ष आणि सुरेश कलमाडी यांच्या प्रतिमेचं मोठं नुकसान झालं या कॉमनवेल्थ गेम्स घोटाळ्याच्या आरोपांच्यामुळं.
Not taken any decision alone. There is an entire executive board. There is a O C Finance Committee. There is another finance committee with all the government officers there. So I have not taken any decision alone.
पंधरा वर्षे आरोपांचा धुरळा उडत राहिला. दरम्यानच्या काळात सत्तांतर झालं. मनमोहन सिंग यांच्या नेतृत्वाखालचं सरकार सत्तेवरून गेलं आणि नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालचं सरकार आलं. म्हणजे टू जी घोटाळा, कॉमनवेल्थ घोटाळा या घोटाळ्यांच्या भ्रष्टाचारांचे आरोप करून हे सत्तांतर घडवण्यात आलं. टू जी घोटाळा असा काही घोटाळा झालाच नाही असं यापूर्वीच न्यायालयाने स्पष्ट केलंय. आता कॉमनवेल्थ घोटाळ्याबाबत ही ईडीने शरणागती पत्करली. म्हणजे अंमलबजावणी संचालनालयानं कोर्टात एक क्लोजर रिपोर्ट सादर केला आहे. त्यात म्हटलंय की मनी लॉन्ड्रिंग किंवा आर्थिक गैरव्यवहाराचे कोणतेही ठोस पुरावे त्यांना मिळालेले नाही. त्यामुळं सुरेश कलमाडी आणि इतर आरोपींच्यावरील मनी लॉन्ड्रिंगचे आरोप मागं घेण्यात येत आहेत. या निकालानंतर अनेक प्रश्न उपस्थित केले जात आहेत. हा घोटाळा भाजपनं राजकीय हेतून उभा केला होता असा काँग्रेसनं आरोप केलाय. पण त्यामुळे अनेक प्रश्न निर्माण झाले. खरंच हा घोटाळा नव्हता का, की पुराव्यांचा अभाव होता, की राजकीय दबावामुळे तपास गुंडाळण्यात आला?
ईडी ने कॉमनवेल्थ गेम्स के तथाकथित जो घोटाला था उस पर एक क्लोजर रिपोर्ट दी है जो कोर्ट ने स्वीकार कर ली. ये पहली बार नहीं हुआ है. टू जी में भी आपने देखा क्या हुआ, कोल में आपने देखा क्या हुआ, रॉबर्ट वाड्रा में खुद मनोहर लाल खट्टर ने उन्हें क्लीन चिट दी. दो हज़ार चौदह से तेरह से पहले ये आरोप लगाए जाते थे, अरविंद केजरीवाल लगाते थे सत्ता में आने के लिए, नरेंद्र मोदी लगाते थे सत्ता में आने के लिए, विनोद राय और शुंगलू और अन्ना हजारे को छोड़ दीजिए, ये तो कठपुतली थे, इनका क्या बोलना. चौदह और तेरह के बाद सत्ता में आने के बाद भी ये आरोप लगाते रहे. क्यों? सत्ता में बने रहने के लिए, अपनी विफलताएं ढांपने के लिए. आज वो झूठ का माया जाल खत्म हो गया, धराशायी हो गया और सच ने अपनी मौजूदगी का एहसास सबको करा दिया. सत्ता में आने के लिए आपने एक बहुत काबिल प्रधानमंत्री डॉक्टर मनमोहन सिंह को बदनाम किया, एक बहुत काबिल मुख्यमंत्री शीला दीक्षित जी को बदनाम किया, एक ऐसे परिवार को जिसने अपना सब कुछ न्यौछावर किया हो देश पर, उसको बदनाम किया. लेकिन प्रोपेगेंडा मिट जाता है, ईमानदारी और सच शाश्वत रहते हैं.
कॉमनवेल्थ गेम्स दोन हजार दहा न भारताला क्रीडा क्षेत्रात देदीप्यमान यश मिळवून दिलं, पण या स्पर्धेवर घोटाळ्याचं मळब कायमपणे दाटून राहिलं. ईडीच्या क्लोजर रिपोर्टमुळे भ्रष्टाचारासंदर्भातील काही प्रश्नांच्यावर उत्तर मिळाले असली तरी अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत. या प्रकरणानं आपल्याला एक गोष्ट शिकवली, पारदर्शकता आणि जबाबदारीशिवाय कोणतंही मोठं आयोजन यशस्वी होऊ शकत नाही. आज या घोटाळ्याची चर्चा कमी झाली असली तरी त्याचा धडा आपण विसरता कामा नये. भारत पुन्हा अशा आंतरराष्ट्रीय आयोजनांना सामोरे जाईल तेव्हा आपण कॉमनवेल्थ गेम्सच्या घोटाळ्यांच्या आरोपातून काय शिकलो हे अधिक महत्वाचं ठरेल असं मला वाटतं. धन्यवाद.